पितृशांती म्हणजेच नारायण नागबळीची आम्ही पूजा करणार आहोत आणि आजपासून तीन दिवस ही पूजा असणार आहे आणि आज पहिला दिवस आहे आणि आम्ही पूजेला निघालो आहोत. नमस्कार, मी विशाल जाधव आणि आम्ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत पितृसेवा करण्यासाठी आणि आम्हाला सात वाजता बोलवलेलं आहे पुजाऱ्यांनी त्यांच्या ठिकाणी. त्या ठिकाणाहून आम्हाला आमचा जो ग्रुप असेल त्या ग्रुपसोबत पूजेसाठी जायचं आहे. आम्ही नारायण नागबळी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. पहाटेच आम्ही उठलो होतो आणि कुशावर्त कुंडामध्ये स्नान करून आम्ही आवरलो आहोत, आंघोळ वगैरे करून आम्ही आलो आहोत आणि पुजाऱ्यांनी आम्हाला कपडे दिलेले आहेत, त्यांचेच व्हाईट कपडे असतात पांढरे, महिलांसाठी पांढरी साडी असते आणि मह पुरुषांसाठी धोतर जोडा असतो आणि एक रुमाल असतो. आणि आंघोळ करून आपल्याला पूजा ठिकाणी जायचं असतं. तर थोडी इन्स्ट्रक्शन्स वगैरे देण्यासाठी आम्हाला बोलवलं आहे. हे समोर बघू शकता तुम्ही, गिरनार पर्वत आहे. आता आम्हाला इन्स्ट्रक्शन देऊन जे पेला असतो, कलश म्हणतो आपण त्याला, कलश, तामन आणि छोटा एक चम्मच असतो आणि छोटा एक पेला टाईप, त्याच्यामध्ये आपल्याला हे तीन वस्तू, तीन चार वस्तू दिलेल्या आहेत त्या पूजेसाठी. आणि आम्ही स्मशानभूमी या ठिकाणी निघालो आहोत. महत्त्व करून ही जी पूजा असते स्मशानभूमीमध्ये असते आणि ते पण त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, कारण की तिन्ही देव या ठिकाणी आहेत, ब्रह्मा विष्णू महेश. आपण मंदिराच्या जवळपासनंच जातो मागच्या साईडनं आणि जे त्र्यंबकेश्वर महाराजांचं मंदिर आहे त्याच्या मागच्या साईडलाच स्मशानभूमी आहे. हे जे आहे ते कुशावर्त कुंड आहे, आतमध्ये कुशावर्त आणि आपण बाहेरून जात आहोत, एकदम जवळूनच आहे हे, हे बघू शकताय. आणि या ठिकाणी बरेचसे लोक पूजेसाठीच आलेले आहेत. हे जे व्हाईट कपडे बघताय, धोतर किंवा साडी, हे लोक पितृसेवा हीच करण्यासाठी इथं मुख्यत्वे करून येतात. भारतामधून वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी येतात. समोर बघू शकता त्र्यंबकेश्वर महाराजांचं मंदिर आहे. आता याच्यात तेवढं दिसत नसणार आहे. हे छोटंसं मंदिर मागच्या साईडला, समोर जो डोंगर दिसतोय तो गिरनार पर्वत आहे. आणि हे त्र्यंबकेश्वर महाराजांच्या साईडचंच एक छोटासा दरवाजा आहे आणि मागच्या साईडला हे मंदिर आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्रामधील जे आपले पिठले महाराज आहेत यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली होती, सेवा केली होती. हे खूप महत्त्व आहे या मंदिराला आणि महा मुख्यत्वे करून त्र्यंबकेश्वर महाराज यांचं तर महत्त्व आहेच या ठिकाणी. हे तुम्ही बघ बघू शकता, समोर जो गिरनार पर्वत आहे या ठिकाणी गोदावरी मातेचं मंदिर आहे आणि गोदावरी जी आपली माता आहे, जी नदी आहे, तिचं उगमस्थान आहे. आणि मागच्या साईडला हे छोटंसं डॅम टाईप, धरण टाईप म्हणा किंवा एक तळं आहे, हे चिटकूनच आहे मंदिराला. आणि ह्या डॅमच्या जवळच स्मशानभूमी आहे. हे बघू शकता, खूप मोठा गिरनार पर्वत आहे. आणि आमच्यासोबत जे जे सहकारी होते, जे ग्रुप होता तो आम्ही त्यांच्यासोबत जात आहोत. जवळपास पंचवीस ते तीस लोकांचा ग्रुप आहे आणि सगळे एकत्र पूजा करणार आहोत. हे आपण एंट्री करतोय स्मशानभूमी या ठिकाणी. पहिला हा खूपच मोकळा भाग होता, पूजा जी असायची ती मोकळ्या पटांगणात व्हायची, पण आता शेड या ठिकाणी बनवले गेले आहेत, <clears throat> कारण की पावसामध्ये, उन्हामध्ये, थंडीमध्ये व्यवस्थित पूजा व्हावी. आतमध्ये पूजेची सेवा जी असते, पूजेची जे साहित्य जे असतं ते पुजारीच करतात. जे आपल्याकडनं जे अमाऊंट घेतलेली आहे त्यांनी, त्या अमाऊंटमध्येच ते इन्क्लूड असतं. हे बघू शकता. आजची जी पूजा आहे पहिली पहिल्या दिवसाची, याच्यासाठी पती आणि पत्नी या दोघांकडनं प पहिली पूजा केली जाते. आम्ही या पूजेसाठी आलेलो आहोत आणि इथली जे सेवेकरी आहेत म्हणा, जे इन्स्ट्रक्शन देणार आहेत, त्यांनी आम्हाला इथं बसण्यासाठी सांगितलं. आणि या ठिकाणी सर्व साहित्य होतं, हळद, कुंकू, काळं तीळ, दुर्वा जे हातामध्ये अंगठ्यामध्ये घालतात, फुलं, दही, पंचामृतसाठी दही वगैरे म्हणा, तूप आणि बाकीचं जे साहित्य आहे सर्व सर्व काही मटकं म्हणा जे आपण विधीसाठी वापरतो ते सर्व या ठिकाणी आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर आपल्याला विधिवत मटकं फोडायचं आहे आणि आपले जे पूर्वज आहेत त्यांचं आवाहन करून एक आपल्याला पुतळा देतात, त्याला आपण नारायण म्हणतो. त्या नारायणच्या मार्फत आपण त्या पुतळ्यामध्ये आपले पूर्वजांचं हे करतो, आवाहन करतो आणि ते पुतळा जो असतो आपण ते जाळायचा असतो. ही पूजा जी आहे ती मुख्यत्वे करून जे आपले पूर्वज आहेत सातशे आठशे वर्षापूर्वीचे, सातशे आठशे बरोबर ह्या वर्षापूर्वीचे जे कळत न कळत ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ज्यांचा विधी झालेला आहे आणि ज्यांचा विधी झालेला पण नसतो, काही आपण दहा तेरावे चौदावे असे दिवस पाळत नाही काहींसाठी, नकळत काही गोष्टी घडलेल्या असतात, जसं की रोगराई आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच जण दगावलेले आहेत, अशा ह्याच्यामध्ये बरेचसे असे काही विधी राहिलेले असतात आणि पितराचे दोष आपल्याला लागलेले असतात. तर ह्यासाठी हा पितृदोष असतो, तो आपण काढतो नारायण नागबळीमार्फत. या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश, यम आणि तत्पुरुष म्हणजे पितृदेव यांची आपण पूजा करतोय पहिल्यांदा.
पत्नी समवेत आहे आणि पत्नी समवेत आपण ही पूजा करतोय. जे आपले वडील असतील, सपोज त्यांचं वय पन्नास साठच्या वरी असेल, त्यांना जमणार नाही पूजा करायला व्यवस्थित, कारण की इन्स्ट्रक्शन खूप असतात आणि व्यवस्थित फॉलो करावं लागतात. त्याच्यासाठी मला वाटतं हयात असताना सुद्धा आपण पूजा करू शकतो, आपले आईवडील हयात असताना सुद्धा. तर मुलांनीच या पूजेसाठी गेलेलं बरं पडेल, कारण की त्यांचे काही गोष्टी त्यांना जमणार नाहीत, सुधरत नाही त्यांना बसणं वगैरे, कारण की तीन तीन चार चार घंटे बसायचं असतं पूजेसाठी कंटिन्यू. महाराज जशी इन्स्ट्रक्शन देतील तसे पाळायचे असतात. जवळपास एक तीस पस्तीस लोक या ठिकाणी पूजेसाठी आहेत. महाराज इन्स्ट्रक्शन देत आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही ते फॉलो करतोय. जवळपास साडेतीन तास लागले असतील या पूजेसाठी, कारण की बरेचसे लोक मिस झाले होते, येण्यासाठी त्यांना वेळ लागलेला होता. तर अर्धा एक तास तर याच्यामध्येच गेलेला आहे आमचा आणि पुढचे जे आहेत टाईम लागणार आहे. ही विधिवत पूजा तीन दिवस अशीच चालणार आहे. आजचा जो मान असतो तो पत्नीसोबत पूजेसाठी असतो. या ठिकाणी सर्व देवांचं आवाहन करून बाळगोपालची पूजा करतो या ठिकाणी आणि त्याच्यानंतर सूर्याची पण आपण पूजा करणार आहोत. सूर्याला नैवेद्य दाखवणार आहोत आणि स्वाहा म्हटल्यानंतर आपण या आगेमध्ये जे गौरी आहे त्या गौरीवरती छोटंसं आग लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तूप टाकून जे आपल्याला प्रसाद दिलेला आहे, प्रसाद म्हणजे जे उंडे असतात हे उंड्याचंच आपण पितरांना जे प्रसाद म्हणून किंवा एक जेवण टाईप असतं म्हणा, किंवा हे आपण आपल्यासारखं नॉर्मल नाही देत त्यांना, आपण भाताचे जे असते उंडे बनवतो, त्याचा प्रसाद करतो, त्याचे गोळे बनवतो, ते अर्पण करतो त्यांना. आता या ठिकाणी एका वाटीतला जो गोळा आहे तो गोळ्याचे छोटे छोटे तुकडे करून अग्निदेवताला अर्पण करायचे आहेत. एवढ्यावरती ते शक्य होणार नाही, कारण की आग खूपच छोटी आहे. तर हे सर्व करता करत असताना आपण पुढे जे नारायणचा बळी देणार आहोत, जे आवाहन करून आपल्या पित्र ते पित्र जे आहेत आपले, ते नारायणची एक छोटीशी स्टॅच्यू असतो, मूर्ती असते, त्या मूर्तीची पूजा करून आपले जेवढे पित्र हया ज्यांची हे राहिलेले आहेत, बारावा तेरावा म्हणा, त्यांची विधी झालेली नाही तर मरणोत्तर, तर त्यांचे आवाहन करून या ठिकाणी त्या नारायण नामक छोट्याशा मूर्तीमध्ये आपण त्यांचं आवाहन करतोय आणि त्यांना तो आपण जाळणार आहेत आणि तेरा चौदा तेराव्या दिवसाचे पालन या ठिकाणी करणार आहोत आपण.
ही पूजा झाल्यानंतर महिलांना त्यांनी जाण्यासाठी सांगितलं आणि जी उर्वरित राहिलेली नारायणची पूजा आहे, आता हे तुम्ही छोटा स्टॅच्यू बघू शकता, मूर्ती, हा नारायण आहे आणि या नारायणमध्ये आपण आपल्या पूर्वजांचे आवाहन करतोय. पूर्वजांना, पूर्वज या ठिकाणी येतील, त्यांना आपण विधिवत जे काही प्रसाद वगैरे असेल ते विधिवत करून, मरणोत्तर जो काही विधी असतो तो करून आपण तो जाणार आहोत. आता हे सर्व आम्ही घेऊन जाळलेलं आहे त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये, तो रा व्हिडिओ राहिलेला आहे काढायचा. आणि झाल्यानंतर आम्हाला आंघोळ करायला सांगितली होती, तर आम्ही आहे कपड्यानिशी आंघोळ केलेली आहे. हेच कपडे आम्ही धुवून उद्या परत पूजेसाठी वापरणार आहोत. कुशावर्त कुंडामध्ये आलेलो आहोत आम्ही आंघोळीसाठी. बरीचशी गर्दी होती या ठिकाणी आणि इथं इन्स्ट्रक्शन पण दिले जात होते, चप्पल घालून येऊ नका, काही घाण असेल फुलं वगैरे टाकू नका कुंडामध्ये, तर ह्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स होते. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं खूपच बरं वाटत होतं पाण्यामध्ये. आंघोळ ते झाल्यानंतर आम्ही रूमवर गेलो, चेंज केलं आणि जेवणासाठी आम्ही बाहेर पडलेलो आहोत. या ठिकाणी बगैर लसण कांद्याचं जेवण असतं आणि ह्याची अरेंजमेंट मंदिराकडनं किंवा त्या पुजाऱ्याकडनं आम्हाला करून दिलेली होती आणि त्या ठिकाणी आम्ही जात आहोत.
थांब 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 थांब.
हे छोटे छोटे मंदिर आम्हाला जाताना दिसतात. खूप मंदिर आहे त्या ठिकाणी. असेच व्हिडिओ पाहत राहा. Thank you.